नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण दोन गाई दिलेल्या आहे इथं. शेतकऱ्यांना आपण विचारू कश काय भाऊ त्यांना व्यवहार आपला. तर नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुम्ही आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याकडं गाई खरेदीसाठी आलते, तर तुम्ही यूट्यूबला असे भरपूर एजंटला फोन केले असतील.
भरपूर व्हिडिओ एजंटला फोन केले, 200 200 250च्या वरच झाले असतील.
हा ना. आणि रेंज कशी सांगायची एकदम अशी, पण तुम्हाला गाई बघून रेट इथं म्हणजे जे येणारे शेतकरी बुवा तुम्ही त्यांना सांगू शकता.
एकदम गाय पण एकदम भारी आहे आणि क्वालिटी आणि व्यवहार पण व्यवस्थित झाले.
आणि गाय बघून रेट लावावा लागतो हे 100%.
100%.
म्हणजे येणाऱ्या शेतकरी आपला 200-500 किलोमीटरवरून येणाऱ्या शेतकऱ्याला बी कळालं पाहिजे का बा इकडं समजा नगर भागात आले तर क्वालिटीला महत्त्व आहे आणि क्वालिटीला पैसे द्यावाच लागतात.
कळायला पाहिजे. नाही नाही, नगर भागात आलं तर क्वालिटीलाच महत्व आहे.
क्वालिटी पाहूनच पैसे द्यावं लागत आहे.
क्वालिटी पाहून पैसे.
बरोबर आहे. तुम्ही किती गाई बघितल्या अशा भरपूर बघितल्या का बुवा अशा एक दोन गाई दावल्या आम्ही?
आज आज आम्ही 50 गाय पाहिलं
पण कशा दाखवल्या?
टॉपच्याच.
टॉपच्याच दाखवल्या. मग येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगशाल बुवा पवन भाऊ, सुनील भाऊ विष?
पवन भाऊ, सुनील भाऊचं एकच नंबर गायचं, म्हणजे गाय दाखवतात आणि
आता तुमची पेमेंटची थोडी अडचण आलती तर आपण गाडी संघ पेमेंट देऊ राहिलो, हे बरोबर आहे का?
गाडी संख्या.
गाईवाले आपल्या समोर आहेत. भाऊ, पेमेंट गाडी संघ येणार आहे, काही अडचण?
गाडी संघ येणार माणसं इमानदार वाटले, माळकरी माणसं आहे. 4000 इसार दिला, 84,000 रुपये ते गाडी संघ पाठवून देणार.
काही अडचण?
काहीच अडचण नाही, माणसं सोन्यासारखी, माऊली पांडुरंग.
बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे त्यांना काही अडचण आली ती पेमेंटची तरी बी आपण त्यांना सहकार्य केलं. आपल्याकडे आले ते 150 किलोमीटरवरून. तर बघू शकता दोन गाई.
गाय दाखव.
उलटही मोठी. ओके, घे भाऊ पॅक करून चल.
मधू.
भाऊ बस गाडी चल.